अजून ही पात बी उतारणार आहे अजून खाली.
अजून ही पात उतारणार आहे. या स्टेजला माल आणण्याकरता 50% वरचा पातीचा भाग पिवळा पडून आणि खाली आलेला राहतो. ज्यावेळेस ती गोष्ट ओरिजिनल राहते तिचा रिझल्ट यायला सुरुवात होती, त्याच वेळेस त्या गोष्टीचा डुप्लिकेटपणा मार्केटमध्ये चालून जातो. ही पूर्ण टाईटच्या टाईट आणि एकदम अशी आपण ज्यावेळेस दाबतोय त्यावेळेस डायरेक्ट प्लास्टिकच्या कागदासारखा तिचा कडक कडक आवाज येतोय. ज्यावेळेस मारला त्यावेळेस माझा 70% कांदा या स्टेजचा होता, तर तो कांदा आता.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी इकोमॅक्स ॲग्रो कंपनी प्रतिनिधी जाकीर मंसुरी. आज आपण चांदवड तालुक्यातील विटावे या गावात आलेलो आहे. तर आज विशेष म्हणजे असं का ह्या भाऊंनी काय नाव भाऊ तुमचं?
अमोल पवार.
अमोल भाऊ पवार, गाव विटावे यांनी आपली फेसबुक इंस्टाग्रामचा व्हिडिओ पाहून साईज मास्टर हे औषध वापरलं होतं. तर त्यांना कसा रिझल्ट आला हे जाणून घेण्यासाठी आज आपण येथे आलेलो आहे. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, तुम्ही औषध वापरलं, काय तुम्हाला रिझल्ट वाटला?
आता संध्याकाळची वेळेस घरामध्ये बसलेला असताना इंस्टाग्रामवर फेसबुकवरती स्क्रोलिंग चालू होतं रिकाम्या वेळेस, आणि त्याच्यावरती ॲड आली इकोमॅक्सची साईज मास्टरची, आणि अशी एक दोन जणांचे परत रिव्ह्यू बघितले मी यूट्यूबला मग त्याचे.
हो. हो.
आणि मग माझे 5 एकर कांदे, पण आता नवीन प्रोडक्ट आहे आणि त्याची काही माहिती नाही, काही नाही, कुठं आमच्या भागात काही कोणी वापरलेलं नाही, त्याच्यामुळे थोडं बीत बीत आहे ना, 1 एकराचा सॅम्पल घेऊन बघू म्हटलं. 1 एकर प्लॉट बाजूला करून आणि त्याचा भिऊ आणि 4 एकराला काही मारायचं नाही, आणि त्याचा रिझल्ट आला तर बाकीच्या रानाला मारू. मग मी भाऊंना फोन केला, म्हटलं तुमच्या दुकानावरती साईज मास्टर भेटेल का? ते म्हणजे मिळून जाईल, उद्या येईल म्हणे. त्यांना म्हटलं मग माझ्याकरता 200 लिटर पाण्याचा आणा, मला त्याचा रिझल्ट घेऊन बघायचा आहे. आता माझ्या ह्या प्लॉटवरती 12 दिवस झाले साईज मास्टर मारून. त्याच्या 3 दिवस अगोदर मी आता स्वतः त्यांना दुकानदारांना प्लॉटवरती बोलवलं होतं रिझल्ट दाखवण्याकरता. तर ज्यावेळेस मी आता ही साईज असताना मी साईज मास्टर मारलं होतं, तर ती साईज आता या स्टेजला आहे.
हो.
म्हणजे आता ही दाखवण्याकरता साईज मास्टर ज्यावेळेस मारला त्यावेळेस हा कांदा फक्त सरळ होता.
असा होता. हम्म, हम्म.
म्हणजे आता जो जर हा असा झालेला आहे तर त्यावेळेस हा फक्त दांडा होता, त्याला खाली यांनी चक्री वगैरे काही धरलेली नव्हती.
हम्म, हम्म.
पण तो कांदा असा झाला आणि मी ज्यावेळेस मारला त्यावेळेस माझा 70% कांदा या स्टेजचा होता.
हम्म, हम्म.
तर तो कांदा आता आजचा 11वा 12वा दिवस आहे, तर तो ह्या स्टेजला पोहोचलेला आहे.
तर शेतकरी बांध.
आणि सर्वात महत्त्वाचं, हे रान 5व्या दिवशी पाणी लागते या रानाला, या रानाला 5व्या दिवशी.
हम्म.
आणि फुगवणीच्या वेळेमध्ये पाण्याची गरज पिकाला सर्वात जास्त राहते. आणि आज माझा 12वा दिवस आहे, तानावरती रान सोडलेलं आहे. कारण जेणेकरून तानावरती रान सोडल्यानंतर ही जी कांद्याची पात आहे ही पात थोडीफार तरी अशी व्हायला पाहिजे होती. ही पूर्ण टाईटच्या टाईट आणि एकदम असे आपण ज्यावेळेस दाबतोय त्यावेळेस डायरेक्ट प्लास्टिकच्या कागदासारखा तिचा कडक कडक आवाज येतो एकदम.
कडा कडा वगैरे.
म्हणजे इतकी रफ पात झालेली त्यांनी 12 दिवसामध्ये. आणि जर ते जर मारलं नसतं तर आता आम्ही रेग्युलर औषध मारलं असतं, मला याच्यावरती एखादा स्प्रे परत एक्स्ट्रा घ्यावा लागला असतं. म्हणजे माझा तो एक बेनिफिट झाला का जेणेकरून माझा एखादा स्प्रेचा खर्च पण वाचला आणि आता राहिलेल्या कांद्यांकरता मी त्यांना सांगितलं का पुढचा हात मला आता साईज मास्टरचा घ्यायचा आहे बाकीच्या कांद्यांना पण सर.
बाकीच्या कांद्यांना बी.
हो.
आता तुम्हाला एक असा प्रश्न विचारायचा आहे का जे आपण सांगतो कांद्याची पात पिवळी न पाडता कांद्याची फुगवण होती, असा बदल तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये दिसतो का?
आता आता ते त्यांनी फक्त प्लॉटवरती नजर टाका. हा प्लॉट 3 महिन्याच्या पुढे झालेला आहे आता आणि अजून पण कुठं पण तुम्हाला शेंडा असा पिवळा दिसणार नाही.
असा व्हिडिओ दाखवा इकडे. हां हां.
म्हणजे जेणेकरून या स्टेजला आता इथून मागे मी कांदे करतो ना, या स्टेजला माल आणण्याकरता 50% वरचा पातीचा भाग पिवळा पडून आणि खाली आलेला राहतो.
म्हणजे तुमची मान खाली येईल राहतो, खाली उतरलेला राहतो.
हो.
हां हां.
आणि आता असं समजायचं का ह्या कांद्याची साईज अजून जवळजवळ 2 पट होणार आहे, कारण त्याचा नाळाचा घेरा आणि अजून कांद्याची ताकद अजून कमीत कमी त्याची टर्ली किती वाढणार आहे मधली, अजून ही पात उतारणार आहे.
बरोबर. अजून ही पात बी उतरणार आहे अजून खाली. जे शेतकरी बांधवांनो, त्यांनी आपलं इंस्टाग्राम फेसबुकवर व्हिडिओ पाहिला होता, आपली ॲड पाहिली होती. त्याच्यानंतर त्यांनी यूट्यूबला बी आपले प्रोडक्टचे व्हिडिओ पाहिले. त्यानंतर त्यांनी एक एकराला त्यांचे किती एकर कांदे भाऊ?
5 एकर.
5 एकर कांदे होते. तर त्यांनी हे 1 एकरासाठी वापरलं. तर त्यांचं जे ही जमीन आहे ही मुरमटी जमीन असल्यामुळं 5 दिवसाला पाण्यावर येत राहते. तर त्यांनी औषध मारल्यानंतर त्यांच्या कांद्याची चांगली फुगवण बी झाली. हे जो कांदा माझ्या हातात पाहत आहे तो तसा 70% त्यांचा प्लॉटमध्ये कांदा होता आणि जे बाकीचे कांदे होते ते अंगठेवानी ह्या साईजचे होते.
हां.
हां, तर ते कांदे जे अंगठेवानी होते ते आज रोजी असे कांदे झालेले आणि जे असे कांदे होते हे लिंबूसारखे तर ते आता चिक्कू साईजमध्ये आलेले. तर त्यानंतर तुम्ही
आणि दिवाळी पिरियडला जवळजवळ 12 दिवस, 8 ते 10 दिवस याच्यामध्ये पूर्ण पाऊस चालू, दिवस रात्र पाऊस चालू होता.
हां हां हां.
म्हणजे त्या स्टेजचा माल सुद्धा व्यवस्थित राहिला आणि पात वगैरे सर्व एकदम क्लिअर राहील.
तर शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वपूर्ण अनुभव अमोल भाऊंना आला होता मार्केटमध्ये ज्यावेळेस ते प्रोडक्ट शोधायला गेले. तर काय अनुभव आला होता भाऊ तुम्हाला मार्केटमध्ये तुम्ही साईज मास्टर हे औषध शोधायला गेले?
साईज मास्टर बघायला गेल्यानंतर मला जवळजवळ 2 ते 3 प्रोडक्ट भेटले. आता याच्यातलं ओरिजिनल कोणतं आहे?
हो.
मग मी परत फेसबुकला स्क्रोलिंग केली, मग त्याच्यामध्ये इकोमॅक्स कंपनीचं होतं ते.
हम्म. हम्म, हम्म,
मग इकोमॅक्स कंपनीचं मारलं. मग त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं, ज्या अर्थी कोणत्याही गोष्टीची डुप्लिकेट का कधी चालू होती, ज्यावेळेस ती गोष्ट ओरिजिनल राहते आणि तिचा रिझल्ट यायला सुरुवात होती, त्याच वेळेस त्या गोष्टीचा डुप्लिकेटपणा मार्केटमध्ये चालू होऊन जातो.
हम्म.
मग पहिला माझा 20% थोडा विश्वास तिथं बसून गेला की ज्या अर्थी हिचं डुप्लिकेट औषध तयार व्हायला लागलं म्हणजे हिचा रिझल्ट, या औषधाचा रिझल्ट चांगल्यापैकी असं. आणि मग इकोमॅक्सच त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पण माझं म्हणणं आहे, कारण तुम्ही परत म्हणाल का मी पेड प्रमोशन करतोय का काय, तसं काही नाही आहे.
हम्म.
मी स्वतः रिझल्ट घेतला. फक्त बघताना दुकानांमधनं इकोमॅक्स कंपनीचंच जे प्रॉपर औषध आहे तेच घ्या, बाकीच्या फेक दुसऱ्या घेऊ नका. दुसरं जर घेतलं जर रिझल्ट नाही आला, परत तुम्ही म्हणाल की हे खोटंचं प्रमोशन चालू आहे का काय असं.
हम्म.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बी साईज मास्टर, जागवार, इकोविटा, सिंडिकेट, कटुवज्र हे औषध खरेदी करायला जाशाल तर त्या टायमाला तुम्हाला मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे औषधं दिसन डुप्लिकेट. तर ते डुप्लिकेट औषधं ओळखायचं कसं, तर तुम्हाला इकोमॅक्स ॲग्रो सायन्सेस या कंपनीचंच उत्पादने खरेदी करायचे, जेणेकरून तुम्हाला चांगला रिझल्ट बी भेटेल आणि तुमचं मन समाधान बी राहील.
क्लिअर राहील. धन्यवाद.
तुम्ही साईज मास्टर औषध आपलं वापरून समाधानी आहे का?
एकदम पूर्ण समाधानी. आणि मी जवळजवळ आता गावामध्ये मित्र जे आहे प्रत्येकाला जवळजवळ मी तेच सांगतोय.
हां,
बाकीचे दुसरे औषध मी आता आता कसं आहे, बाकीच्या कंपनीचे नाव घेणं चुकीचं आहे.
बरोबर आहे.
मी भरपूर प्रयोग केले.
हां हां,
आता त्यांच्याकडनंच मी खूप वेळेस औषध पण दिलेले आहे. सर्व प्रकारचे प्रयोग मी प्रत्येक वर्षी ना वेगवेगळ्या प्लॉटला वेगवेगळ्या प्रकार घेऊन पाहतो हा औषधाचा.
औषध. हां,
आता जे साईज मास्टरचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट आत्तापर्यंत कोणत्याच औषधाचा भेटला नाही.
शेतकरी मित्र, हां,
कारण एवढ्या 12व्या दिवसापर्यंत ह्या रानाला अजूनपर्यंत असं कधीच झालं नाही का 12 दिवस झाल्यानंतर सुद्धा, म्हणजे आतापर्यंत माझे 2 पाणी व्हायला पाहिजे होते सहाव्या दिवशीच्या हिशोबाने. आता 12 दिवस म्हणजे माझं 2 पाणी <laughs> वाचले, प्लस कांद्याचा अजून पाथीचा जोम जो आहे तो अजून जसाच्या तसा आहे.
तसंच आहे. हां, तर शेतकरी मित्रांनो, अमोल भाऊ हे एकदम प्रयोगशील शेतकरी, म्हणजे त्यांच्या शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे औषधं वापरून कोणत्या औषधाचा चांगला रिझल्ट येतो हे ते निश्चित करतात. त्यानंतर त्या औषधाचा पूर्ण क्षेत्रामध्ये वापर करीत असते आणि त्यांच्याकडं बघून शेती करणारे बी भरपूर शेतकरी आहे आणि ते इतर शेतकरी बांधवांना बी आले, आम्ही आले आले ते म्हणे मी हे औषध वापरलं, मला इतका जबरदस्त रिझल्ट भेटला. मी डेअरीवर गेल्यानंतर मी कोणी विचारलं काय मारू फुगवणीला, तर मी डायरेक्ट सांगून देतो साईज मास्टर हे औषध वापरून वापरा म्हणून.
हो सांगू हा. आणि माझ्या जेवढ्या मित्रांना सांगितलं तेवढे मित्र प्लॉटवरती पण येऊन गेले, त्यांनी प्लॉट बघितले आणि ते त्यांच्याशी त्यांनी संपर्कसुद्धा साधला त्या गोष्टीविषयी.
आणि ते आत्ताच आम्हाला हे बी म्हणले का तुमचे मी नंतर ते शेड्यूल स्प्रे बी पाहिले.
हो, तो मी नंतर कारण आता तुमचे ते जगवारचे ते स्प्रे पण माझे कांदे त्याच्या पुढे निघून आलेले होते.
हां, पुढं आलेले निघालेले. हां,
मग आता मला आता उन्हाळ कांद्याची लागण माझी चालू आहे. आता माझे 2-2.5 एकर उन्हाळ कांदे राहतील, तर आता मला पूर्ण शेड्यूल ते वापरायचं आहे उन्हाळ कांद्याकरता सुद्धा, जेणेकरून पुढं टिकवायला पण आणि सगळ्याच गोष्टीला चांगला राहायला पाहिजे तो कांदा.
तर शेतकरी बांधवांनो, त्यांनी आपल्या एकाच प्रोडक्टचा रिझल्ट पाहिला आणि ते एकदम समाधानी आणि आनंदी बी झाले. आणि त्यांना हे प्रोडक्टचा रिझल्ट पाहून त्यांनी एक विचार केला, मनाशी निर्णय घेतला का आता जे उन्हाळा कांदा लागवड करणार आहे आपण 2.5 एकर, तर त्या 2.5 एकराला आपलं इकोमॅक्स ॲग्रोचं पूर्ण शेड्यूल म्हणजे आपले 3 स्प्रेचं शेड्यूल राहतं. पहिला स्प्रे म्हणजे जागवारचं घेत राहतो आपण तणनाशकानंतरची पहिली फवारणी, त्याच्यानंतर 15 ते 20 दिवसानंतर इकोविटा या औषधाची फवारणी घेतो आणि त्यानंतर आपलं साईज मास्टर या औषधाची फवारणी घेत असतो. त्याबरोबर आपण वातावरणानुसार पिकाच्या रोग व किडीनुसार आपण कीटकनाशक, बुरशीनाशक सजेस्ट करीत असतो. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या बी प्लॉटमध्ये असाच जबरदस्त रिझल्ट बघायचा असेल तर नक्कीच आपल्या इकोमॅक्स ॲग्रोची उत्पादने जागवार, इकोविटा, साईज मास्टर, कटू वज्र, सिंडिकेट यासारख्या उत्पादनांचा नक्की वापर करा. धन्यवाद.